नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून सज्जन कसाई यांचे चरित्र म्हणजेच संत सज्जन कसाई यांच्याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. संत सजन कसाई यांची चरित्रकथा. संत तुकाराम महाराज आपल्या खालील अभंगातून सांगतात, उच्च नीच काही नेने भगवंत, तिष्ठे भावभक्ती देखोनिया. दासीपुत्र कन्या विदुराच्या भक्षी, दैत्या घरी रक्षी प्रल्हादाशी. चर्म रंगू लागले रोहिदासा संगे, कबीराचे मागे विनी शेले. सजन कसाया विकू लागे मांस, मळा सावत्यास खुरपू लागे. महान विठ्ठल भक्त असलेला एक सज्जन नावाचा गृहस्थ पंढरपूर नगरीत कोणे एकेकाळी राहत होता. त्याचा मांस विकण्याचा धंदा होता अन यातूनच तो आपला उदरनिर्वाह करत असे. म्हणून लोक त्याला सज्जन कसाई म्हणत असे. तो एवढा विठ्ठल भक्त होता की असं एकही क्षण नसेल की त्याच्या मुखी पांडुरंगाचे नाव नसेल. त्याच्या या भक्तीने विठ्ठलही त्याला प्रसन्न झाला होता. त्याचा धंदा एवढा चालायचा की कधी कधी त्याला जेवायलाही फुरसत मिळत नसे. भक्त सज्जन अथवा सजन कसाई याची कथा खूप प्रसिद्ध आहे. कसायाच्या घरी जन्मास आल्यामुळे त्यांना आपला कसायाचा व्यवसाय पुढे चालवणे भाग होते. त्यामुळे ते प्राप्त कर्म समजून आपला मांस विक्रीचा व्यवसाय करीत असत. त्यांच्याकडे तराजूच्या पारड्यात ठेवण्यासाठी वजनाचे माप उपलब्ध नसल्यामुळे ते शाळीग्राम स्वरूपातील महाविष्णूलाच दगड समजून मांस तोलून विकण्यासाठी त्याचा वापर करीत असत. एके दिवशी त्याच्या दुकानावर खूप गर्दी होती. सकाळपासून दुकानावर ग्राहकांची रांगच लागलेली होती. सज्जन सकाळपासूनच आपलं काम करत होता. अगदी प्रामाणिकपणाने.
मुखात पांडुरंगाचे नाव आहेच. आता दुपारचा 1 वाजला होता, तरी दुकानातून सज्जन कसाईला जेवायला सुट्टी मिळेना. इकडे विठ्ठल रुक्मिणी हे सगळे बघत होते. तेव्हा रुक्मिणी देवी पांडुरंगाला म्हणते, भगवान, तुमच्या एका भक्ताला जेवायला वेळ मिळेना. दुपारचा 1 वाजला आहे, बिचारा सकाळपासून उभा आहे. जा, त्याला जेवायला सुट्टी द्या. हो, बरोबर आहे तुमचे, मलाही पाहवत नाही त्याचे कष्ट, मला आता जावेच लागेल, असं भगवान विठ्ठल म्हणत लगेच सज्जन कसाईच्या दुकानावर हजर झाले आणि सज्जन कसाईला जेवायला सुट्टी दिली. अशी ही भक्ती सज्जन कसाईची, जिथे स्वतः पांडुरंग त्याची कामं करत, म्हणजेच त्याची भक्तीही तेवढी श्रेष्ठ असेल. तर हा सज्जन कसाई भजन अभंग यातून पांडुरंगाचं गुणगान करायला कधीही कमी पडत नसे. एकादशीला निरंकार उपवास करणे, नियमित वारीला जाणे अन मुखात अखंड हरिनामाचा जप करायचा. असेच एके दिवशी सज्जन कसाईच्या मनात आले की जगन्नाथपुरीला जाऊन यावे. मग काय, मनात आले म्हणजे ते पुरे करावे लागणार. मग हा विचार आपल्या बायकोला सांगितला आणि एका दिवशी सज्जन कसाई जगन्नाथपुरीला निघाला आणि तोही एकटाच. मजल दर मजल करत रोज हा माणूस जगन्नाथपुरीची वाट चालू लागला. दिवसभर चालायचे, रात्र झाली की एखाद्या शेतकऱ्याच्या घरी मुक्काम करायचा. जे खायला मिळेल ते खायचे. सकाळ झाली की परत आपली वाट धरायची. मुखात सदैव देवाचे नाव. 7-8 दिवस गेले. त्याची रोजचाच नित्यक्रम दिवसभर पायपीट करायची आणि रात्री आराम करायचा. एके दिवशी असाच दिवसभर चालून चालून थकलेला सज्जन कसाई एका घरी मुक्कामी थांबला. त्या घरी जेवण केले. जेवण झाल्यानंतर त्या घराच्या अंगणातच तो झोपण्यासाठी अंथरूण टाकले आणि दिवसभर थकलेला असल्यामुळे लगेच तिथे पडून घेतले.
उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे मस्त गारगार वारा सुटलेला, वरती निरभ्र आकाश, अर्धाकृती चंद्र व बऱ्यापैकी उजेड, टिपूर चांदणं पडलेलं. दिवसभर थकलेलं शरीर आणि मन अगदी उत्साही आणि प्रसन्न झाले. या टिपूर चांदण्याकडे बघताच सजन कसाई झोपी गेला. 10-15 मिनिटे झाली असतील तेच कोणीतरी आपल्याला धक्का दिल्याचे सज्जन कसाईला जाणवले. डोळे उघडून बघितले तर तो चकितच झाला आणि समोर पाहतो तर त्या घराची एक सुंदर तरुण बाई त्याच्यासमोर बसलेली होती. ह्याच माऊलीने मला आज जेवण दिले होते हे त्याला ओळखण्यास वेळ लागला नाही. काय काय झाले? अगदी घाबरलेल्या आवाजातच त्याने विचारले. घाबरू नका, ती तरुण स्त्री अगदी सौम्य आवाजात त्याला म्हणाली, त्याच्या थोडेसे जवळ येत. नाही म्हणजे काही पाहिजे तुम्हाला? तो तिच्यापासून लांब सरकत, काही नाही. तुम्ही एवढे तेजस्वी आहात, मला तुमच्याशी संबंध ठेवायचे आहे. जेव्हापासून तुम्हाला बघितले तेव्हापासून मला चैनच नाही. ती तरुण स्त्री अगदी लढीवाळ आवाजात बोलत होती, अगदी कोणीही तिच्या जाळ्यात सहज ओढला जाईल अशा प्रकारे. पण सज्जन कसाई घाबरून गेला आणि तिला समजू लागला. नाही माऊली, मी असं नाही करू शकत. मी एक विठ्ठल भक्त आहे. तुम्हाला काही लाज आहे की नाही? तुम्ही एक विवाहित आहे आणि तुमचे पती तिकडे झोपलेले आहेत. अहो, तुम्ही कोणालाही घाबरू नका, अगदी माझ्या नवऱ्याला सुद्धा. असं म्हणत ती त्याच्या अजूनच जवळ येऊ लागली. आता मात्र सज्जन कसाई थोडेसे चिडले आणि त्याने तिला असं बाजूला केलं आणि ते तिथून उठून चालायला लागले. तेवढ्यात ती बाई म्हणाली, तुम्ही कोणाला घाबरताय, माझ्या नवऱ्याला? असं म्हणत तिने अंगणात असलेली कुऱ्हाड उचलली आणि घरातल्या खोलीत झोपलेल्या आपल्या नवऱ्याच्या मानेवर टाकली. क्षणात तिने आपल्या नवऱ्याचे क्षीर आणि धड अलग केले. हे पाहून तर सज्जन कसाईचा पारा एकदम चढला, डोळे लालबुंद झाली. तेवढ्यात ती स्त्री त्याच्या दिशेने आली आणि म्हणाली, आता बघा, मी माझ्या नवऱ्याला पण मारले आहे. आता तुम्हाला कोणालाही घाबरायचे कारण नाही. कामेच्छेने पेटलेली ती बाई असं म्हणत सज्जन कसाईला येऊन बिलगली. दुसऱ्याच क्षणी सज्जन कसाईने उलट्या हाताची तिच्या गालफाडात लगावली आणि ती अंगणात जाऊन पडली. अरे, तू बायको आहे का वैरीण? आपल्या पतीला मारले तू.
जो की परमेश्वरासमानच असतो. परमेश्वर तुला कदापि माफ करणार नाही. लालबुंद झालेले डोळे आणि आग ओकत होते. असे म्हणत ते चालू लागले. हा माणूस काही आपलं ऐकत नाही असं समजल्यावर मात्र ती आता चवताळून पेटली आणि म्हणाली, थांब, जाताय कुठे? माझे ऐकत नाही का? असं म्हणत ती जोरजोराचा आरडाओरडा करू लागली. वाचवा, वाचवा असं आरोळी देताच आजूबाजूचे लोक धावत पळत आले आणि काय झाले असे विचारू लागले. लगेच त्या बाईने सांगितले की ह्या माणसाने माझ्या नवऱ्याला मारले म्हणून. सज्जन कसाईचे काही ऐकून घेण्याच्या आतच त्या जमलेल्या लोकांनी त्याला मारायला सुरुवात केली आणि अगदी बेदम मारहाण केली. सज्जन कसाई जमिनीवर कोसळून विव्हळत होता, देवाचा धावा करत होता. त्या जमलेल्या लोकांनी त्या बाईला विचारले की काय शिक्षा द्यायची ह्याला म्हणून. ह्याचे दोन्ही हात कापून टाका, अगदी मुळापासून. ह्याच हाताने माझ्या नवऱ्याचा खून केला आहे त्याने. असं म्हटल्याबरोबर त्या लोकांनी तिथेच पडलेली कुऱ्हाड घेतली आणि सज्जन कसाईचे दोन्ही हात काढून टाकले. सज्जन कसाईच्या डोळ्यातून मात्र आता रक्ताच्या धारा वाहू लागल्या. हे सगळे झाल्यानंतर जमलेली सगळी मंडळी निघून गेली. रात्रीचे 12-12:30 वाजले होते. सज्जन कसाई तिथून हळूहळू चालू लागला. मनात असंख्य प्रश्न घेऊन, देवा काय गुन्हा केला होता मी? का आला नाही माझ्या मदतीला धावून? कुठे माझी भक्ती कमी पडली काय? काय करू मी आता जगून? हे सारे प्रश्न त्याला त्याच्या पांडुरंगाला विचारायचे होते. अंधारातच चालत होता. खांद्यामधून भळाभळा रक्त वाहत होते. खाली पायाला ठेचा लागत होत्या. त्याच्याकडेही त्याचे लक्ष नव्हते. आकाशाकडे बघत आता तो काही वेळापूर्वी सुंदर वाटणाऱ्या चंद्र चांदण्यामध्ये तो आता आपल्या पांडुरंगाला पाहत होता. रस्ता कुठे चालला आहे हे काही माहीत नव्हते. रात्रीच्या त्या भयान वेळी फक्त रातकिड्याचा किर किर असा आवाज येत होता. असं तो बरेच 2-3 मैल चालत चालला असेल. पहाटे 4-4:30 वाजले होते. एक भलं मोठं वडाचे झाड त्याला दिसले. त्याने ठरवले की मी आता इथेच बसणार आणि मला माझा पांडुरंग भेटल्याशिवाय आणि माझ्या प्रश्नाची उत्तरं दिल्याशिवाय मी इथून हलणार नाही.
म्हणून. असं विचार करत तो तिथेच त्या वडाच्या झाडाखाली ध्यानस्थ झाला, पांडुरंगाचं नाव घेत घेत. असाच तास दीड तास झाला. पांडुरंगाला आपल्या भक्ताची हाक ऐकू आली आणि ते सज्जन कसाईसमोर उभे राहिले. त्याच्या खांद्यावर हात ठेवत त्याला उभे केले. आपल्या पांडुरंगाला पाहिल्या क्षणी सज्जन कसाई खूप खूप रडला. रडता रडताच पांडुरंगाला प्रश्न विचारू लागला, का देवा, असं का असे झाले? काय गुन्हा केला होता मी? कुठे माझी भक्ती कमी पडली? त्या स्त्रीची मागणी मी मान्य केली नाही, ह्यात काय चुकी होती माझी? सांग देवा. अरे हो, शांत हो सज्जना. तुझी ह्यात काही काही चुकी नव्हती. तुझी भक्तीही कुठे कमी नाही पडली. पण हे तुझे पूर्वजन्मीचे कर्माचे फळ आहेत. अगदी शांत आवाजात पांडुरंग त्याला समजावत होते. म्हणजे? मी समजलो नाही देवा, थोड्याशा सावरलेल्या सज्जन कसाईने विचारले. पूर्वजन्मीच्या कर्माचे भोग कधी कोणाला चुकले नाही आणि चुकणारही नाही. तू मागच्या जन्मी एक वाटसरू होता, ह्याच वाटेने जाणारा. तुझे ज्या स्त्रीने हे हाल केले ती स्त्री ही मागच्या जन्मी एक गाय होती आणि त्या स्त्रीचा नवरा हा एक कसाई होता. तू एक दिवस असाच रस्त्याने चालला होता तेव्हा त्या कसाईने तुला ती गाय पकडून दे म्हणून सांगितले आणि तू ती गाय पकडून कसायाच्या हाती सोपवली. त्या कसाईने त्या गायीचे तुकडे तुकडे केले आणि साऱ्या गावाला वाटून दिले. ह्या केलेल्या कर्माचे फळ तुला अन त्या स्त्रीच्या नवऱ्याला भोगावे लागले ह्या जन्मात. त्या स्त्रीने तिचा बदला चुकता केला ह्या जन्मी आणि म्हणूनच मला कितीही वाटले तरी मी तुला मदत नाही करू शकलो. मग देवा, ह्यातून काही सुटका नाही का माझी? सज्जन कसाई एकदम शांत झाला होता. नाही, तुझे भोग तुला भोगावेच लागेल. पण तू एक करू शकतो. तू आत्तापर्यंत चांगले काम केले आहेस. उरलेल्या आयुष्यात सुद्धा चांगले काम कर आणि अखंड देवाची भक्ती कर. तुझा पुढचा जन्म नक्कीच चांगला होईल आणि चांगल्या कामी खर्च होईल.
ठीक आहे देवा, मी नक्कीच प्रयत्न करेन, असं सज्जन कसाईने म्हटल्यानंतर पांडुरंग तिथून अंतर्धान पावले आणि थोड्या वेळाने दिवस उजाडला. सूर्य समोरच असलेल्या डोंगरातून डोकावू लागला आपल्या सोनेरी किरणासंगी आणि सज्जन कसाईने पण आपली वाट पकडली होती जगन्नाथपुरीकडे जाणारी. अशा या सज्जन कसाईची ही कथा आपणाला आवडली असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.